या लोकांना अधिकार नाही बसायचा आणि आम्ही सामान्य माणसं, मराठी माणसांना अधिकार नाही काय बसायचा?
आम्ही
मराठी माणसाने जगायचं कुठे? मराठी माणसांना अधिकार नाही काय जगायचा?
युपीच्या भैया इथे येऊन काम.
जर आमच्या नवऱ्यांना नोकऱ्या नाही, आमच्या पोराबाळांना नोकऱ्या नाही, मग आम्ही काय भीक मागायचं का चोऱ्या करायच्या?
नवऱ्याला नोकरी नाही, आम्हाला नोकरी नाही, आम्ही दुकान चालवतो.
चोरी करायचं का दरोडा घालायचा का?
मग काय करायचं? आम्ही दुकान काढणार, तोपर्यंत आम्ही दुकान काय काढणार नाही.
जर आम्हाला तिथे जगता नाही येणार तर आम्ही आत्महत्या करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
नमस्कार, मी नितीन वाघमारे. आमचे मोर्बा रोड धारक या ठिकाणी आज सारेजण एकत्र जमलेलो आहोत. आज मोर्बा रोडला अ, कारवाई करण्यासाठी सी ओ साहेब आले होते. त्या ठिकाणी चर्चा करताना आम्हाला सर्व मोरबाधारकांना पुढील चर्चा करण्यासाठी कारवाई आम्ही लोकांनी थांबवलेली आहे, तरी पण पुढील चर्चा करण्यासाठी अ, प्रांत साहेबांकडे चर्चा करायला सांगितली होती. त्यासाठी आम्ही सारे अ, Mangaon शहरवासी जे गाळाधारक आहेत ते आम्ही या ठिकाणी चर्चा करण्यासाठी आलो होतो आणि चर्चा करत असताना त्यांच्याकडे सकारात्मक अशी चर्चा झालेली आहे. त्या ठिकाणी त्यावेळेला त्यांनी पुढे स्वतः अ, येऊन पाहणी करणार आहेत अशी त्या म, शिव आपल्या प्रांत साहेबांनी सांगितलेलं आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही सर्व अ, लोकांना जो उदयनिर्वाहाचा जो प्रश्न आहे, लोकांचा रोजगाराचा प्रश्न आहे, आज खूप बेकारी अ, आहे आणि आज छोटे मोठे धंदे आज ह्या ठिकाणी शहरामध्ये करत आहेत. तर आमचं म्हणणं की जर पुनर्वसन करायचं असेल, असंच काही वर्षापूर्वी रस्ता रुंदीकरण होत्यावेळी अ, अ, प्रांत साहेब अ, दिगावकर मॅडम दिगावकर मॅडम त्या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यावेळेला आम्हाला सर्व अ, मोरवाधारक तसेच शहरवासियांना सांगितले होते की तुमचं पुनर्वसन करू या ठिकाणी आम्ही. परंतु आजच्या मितीला आजच्या ठिकाणी ही आजची वेळ अशी आली की अजूनपर्यंत पुनर्वसन झालेलं नाही आहे. आम्ही ह्या अपेक्षेत आहोत की पुनर्वसन व्हावं, आम्हीसुद्धा ते गाळे पूर्णतः खाली करण्यास तयार आहोत. तर आमची एवढीच विनंती आहे की आमचं पुनर्वसन पहिलं करा, पोट पाण्याचं पहिलं करा. आम्ही सर्व अ, Mangaon शहरवासी तुम्हाला सहकार्य करायला आम्ही तयार आहोत.
माझं नाव अश्विनी विवेक कुडाळकर आहे. आम्ही मोर्बा रोड येथे अ, तिथे व्यवसाय करतोय. दुकान आमची गाळे आहेत तिथे. आम्हाला दोन दिवसापूर्वी नोटीस आल्या होत्या. आम्हाला दुकान खाली करायला सांगितलं होतं, तर आम्ही केलं नाही. पण आता आम्हाला नोटीस आल्याबद्दल आम्ही चर्चा वगैरे केली नगरसेवकसोबत. नंतर आम्ही प्रांत अ, स- साहेबांकडे आलो. मग त्यांनी आम्हाला सांगितलं, फक्त सांगितलं आम्हाला, पण अजून आमचं काय असं केलेलं नाही आहे की आम्ही कुठं जायचं वगैरे काय. तर आमची फक्त विनंती आहे अशी की आम्हाला त्यांनी परत गाळे पाठीमागे किंवा बांधून वगैरे द्यावं. आमचा रोजगारांचा प्रश्न हा नीट व्यवस्थित लावून द्यावं.
अशी माझी फक्त विनंती आहे. आम्ही पण कुठे जाणार? सगळ्या महिला आहेत इथे, ते सगळे आम्ही पोटापाणीसाठी सगळं काही करत असतो आणि आम्हाला नोकऱ्या सुद्धा नाही आहेत, आम्हाला काम सुद्धा पण नाही
आम्ही जाणार कुठं आणि आमच्या काही काम नाही, काय नाही, आमचा पोटच आहे त्याच्यावरच. आम्ही ति- तिथे गेलो नसलो तर ज-
सर, आम्ही नाही आज जगलो आहोत तर
आणि आम्हाला
मच्छी वगैरे नाही विकलं तर काय करणार?
आमची पोरं उपाशी राहतील.
आम- आम्ही जाणार कुठे?
मग
आम्ही जर शंभर पोरांना
सगळ्या महिला आम्ही जाणार कुठे? आणि हे
मग आम्ही जिकडून तिकडून, आमचे ना मिस्टर जॉबला नाही काय.
आणि आमचा असा विषय आहे की आमच्या पोरांचं शिक्षण कसं द्यायचं?
आणि हे प्रत्येक वेळी फक्त आम्हाला सांगतात, गाळे तोडायला येतात ते प्रत्येक वेळी आम्हाला सांगतात की तुम्हाला आम्ही देऊ देऊ, सहा
कारण आम्ही शिकलेलो ना, आमचे नवरे शिकलेले नाही
आम्ही जाणार कुठं?
महिने होतात वगैरे, पण आम्हाला हे काहीच करून देत नाही.
जाणार कुठे?
त्यामुळे आमची अशी हे आहे की आम्हाला दुकान आधी द्या, मग आम्ही दुकानं उठू.
मग आम्हाला तिथं बसायला जागा पाहिजे म्हणजे पाहिजे. आम्ही जाणार कुठं, काय खाणार कुठं आणि आणि आम्ही नोकरी नाही, काय नाही.
बाकी आमचं काय म्हणणं नाहीये. आम्हाला पण नोकऱ्या नाही आहेत, शिकून पण आम्हाला नोकरी नाही आहेत.
हे आमचा एक व्यवसाय आहे, त्याच्यावर आमचा पोट चालतोय.
आम्हाला आमचं दुकान आमच्या दुकानावरतीच सगळं काय आहे.
मग आणि ते पण गेलं तर आम्ही खाणार काय?
तर आमची अशी मागणी आहे की त्यांनी आम्हाला पहिले दुकान द्यावं, मग आमचं दुकान तिथनं हटवावं.
आमची मुलं बाला काय खाणार?
आणि पोरांना का आम्ही उपाशी मारणार आहोत?
एवढ्या सगळ्या महिला आम्ही काम करतो, दुकान आहेत आमची.
एवढं कुठं आम्ही जिकडून तिकडून येतात. नाही आमचे नाही आमचे नवरे कुठे जॉबला आहेत, आणि आम्हाला तिथं जागा पाहिजे म्हणजे पाहिजे.
एवढीच फक्त पाहिजे आम्हाला, बाकी काय नाही.
आणि आम्ही तिथून हटणारच नाही. जर आम्हाला तिथं नाही जगता येणार, जर आम्हाला तिथं जगता नाही येणार तर आम्ही आत्महत्या करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
हा बस, आम्हाला तिथं दिलं तरच आम्ही दुकान काढणार, तोपर्यंत आम्ही दुकान काय काढणार नाही. हा, आमचं आमचं जोपर्यंत दुकानाचं काय होत नाही, आमचं रोजगाराचं काय होत नाही, तोपर्यंत आम्ही काय दुकान बिकान हटवणार नाही.
आम्ही आत्महत्याच करणार पोरांना घेऊन, त्यांना जिम्मेदार तुम्ही असाल. हा, आम्ही दुकाना बिकाना तोडणार ना, आम्ही तुमच्या समोर आत्महत्या करू पोरांना घेऊन.
आमचं रोजगाराचं व्यवस्थित आम्हाला मार्गी लावा, आम्हाला दुकानं वगैरे द्या, त्यानंतर मग आम्ही बघू.
आणि जाणार कुठं?
आणि आम्ही तिथून जाणार पण नाही.
जाणार तिथंच आत्महत्या करणार आम्ही,
जगायचं कशाच्या जीवावर?
हा,
कारण आमच्याकडे
जर आमच्या नवऱ्यांना
एक तर
त्याच्याशिवाय दुसरा
नोकऱ्या ना, आमच्या
नवऱ्याला नोकरी नाही,
पर्यायच नाहीये.
पोराबाळांना नोकऱ्या ना, मग आम्ही काय भीक मागायचं का चोऱ्या करायच्या?
आम्हाला नोकरी नाही, आम्ही दुकान चालवतो,
चोरी करायचं का
जिकडून तिकडून
मग
दरोडा घालायचा
येतात ती पोट भरतात,
काय करायचं आम्ही?
काय?
महाराष्ट्र लोकांची ह्या स्थिती, कुठं जाणार?
हा, आम्ही पाच पन्नास रुपये कमवणारे लोक, आम्ही आज जाणार कुठे?
हो, आणि आम्हाला नोकऱ्या पण नाहीत, काय नाही, त्यामुळे आम्हाला दुकानाचं पुनर्वसन करायलाच पाहिजे.
रस्त्यावर पण कमवायची तुमची चोरी आहे, रस्त्यावर पण जगायचं नाही काय? आणि तुमचं म्हणणं असेल फुटपाथवर बसू नका, आम्ही मागे बसू ना थोडा वेळ.
हा, थोडं आम्ही पाठी
नाही,
हा, तुम्हाला आमचे आमचे तुम्हाला धंदे दिसतात आणि एवढे ट्रॅफिक होते, एवढ्या गाड्या चालतायत, तुम्ही
घेऊया किंवा आमची पाठी पण जागा पंचायत समितीची रिकामीच आहे, तिथे तरी आम्हाला गाळे बांधून द्यावे.
जिकडून तिकडून बाहेर वरून येतात लोक, ती पोट भरतात आणि
गाड्या गाड्यांना मार्ग करा ना, तुम्ही वाहतुकीला मार्ग करा
आणि
महाराष्ट्र लोक
ना.
महाराष्ट्रीयन लोक उपाशी
भैया लोक फुटपाथवर येऊन
आम्हाला बाहेर पाठवतात.
मरतायत,
बसतात, तिथं आम्ही काय करणार?
युपीचे आणि जिकड तिकडचे येतात तिथे पोट भरायला.
हे भैया लोक वगैरे काम करतात आणि आम्हाला बाहेर बसवतात.
जिकडून तिकडून भैया भैया लोकांना अधिकार आहे बसायचा आणि आम्ही
हो,
आणि आम्ही तिथंच
सामान्य
आणि आम्ही सगळं करणार.
बसणार, आम्ही जाणार नाही कुठं.
मराठी माणसांना अधिकार नाही काय बसायचा? मराठी माणसाने जगायचं कुठे? मराठी माणसांना अधिकार नाही काय जगायचा?
हो, युपीचे भैया इथे येऊन काम करतात, हातगाड्या लावतात आणि आम्हाला दुकान चालवायची पण हे नाहीये, परमिशन नाहीये.
भैया लोक फुटपाथवरच जगतायत ना, त्यांचा काही संबंध नसताना ते फुटपाथवर बसतात.
फुटपाथ वर बसतात आणि आम्ही कुठं जायचं?
आम्ही आम्ही इथलेच असू,
आम्ही कुठं जायचं?
हा?
आणि
भैया लोक
आम्ही महाराष्ट्रातली
फुटपाथ वरनं काय गाड्या,
आहेत आम्ही.
आम्ही जिकडं तिकडं जायचं
फुटपाथ वरनं काय गाड्या जाणारच नाहीये. शेवटी कोण ना कोणतरी हातगाडी लावून तिथे बसणारच आहे. मग आम्हीच केलं तर काय वाईट आहे?
आणि आम्ही तिथंच राहणार आणि नाही आमच्यासाठी काय केलं तर तिथंच आत्महत्या करणार आम्ही.
ते काय फुटपाथ आहे, तिथे नाही पार्किंग पण होणार नाही, काय होणार. त्यामुळे तिथे आम्हाला.
आम्ही.